रोकठोक वार्तांकन रोकठोक बातमी क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले यांच्या परिनिर्वाण दिनानिमित्त बहुजन समाज पार्टी सोलापूरच्या वतीनं महात्मा फुले यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले यावेळी प्रदेश कार्यकारिणी सदस्य ॲडव्होकेट संजीव सदाफुले जिल्हाध्यक्ष बबलू गायकवाड जिल्हा कार्यालय सचिव शीलवंत करण काळे शहर प्रभारी सुहास सुरवसे शहर युवा अध्यक्ष अमर साळवे माजी शहराध्यक्ष देवाभाई उघडे शशिकांत तळमोहिते सावळा उडानशुव महेंद्र कांबळे सचिन इंगळे प्रमोद राऊत सुनील गायकवाड आदी पदाधिकारी उपस्थित होते कार्य इतिहासामध्ये पाहिलं असून देणाऱ्या शेतकऱ्यांना हे मार्गदर्शक असं ठरणार आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन या देशामध्ये जातीवाद संपवून संपादक सवयची विनंती करण्याकरता बाबासाहेब आंबेडकरांच्या हातच प्रयत्नातून केला आणि या काळामध्ये आता पुढे सामाजिक नेत्यांनी व्यवस्थित परंपरेच्या युद्धामध्ये जो लढा दिलेला आहे इतिहासामध्ये या लढ्याला तोंड नाही त्यामुळं महापालाच्या बाबतीत बोलायचं झालं की निघाले होता त्यांचं कार्य त्यांची विचारधारा आणि त्यांचं विशेषतः सामाजिक योगदान संपलं योगदान आणि लक्षात घेऊन समाजाची वाटचाल केली त्या आपण निश्चित भारत आहे उत्सित भारत आणि निश्चित समाज तयार करण्यासाठी राहणार नाही तेव्हा याच्या निमित्तानं त्या पूर्णपणे आम्ही वंदन करीचा बाबासाहेब म्हणाले ब्राह्मणेकर समाजाचे आदर्श महात्मा फुलेच होते आम्ही सर्वजण त्यांच्या तत्वज्ञानाने पुढे जात होतो कालांतराने काही जण हिंदू महासभाकडे व काँग्रेसकडे उच्चे खाण्यासाठी गेले परिस्थिती कितीही प्रतिकूल असली तरीही आपल्याला फुलेंचं तत्वज्ञान घेऊनच पुढे जायचं आहे तोच जागा पकडून बहुजन नायक मान्यवर काचिराम साहेब म्हणाले की फुलेने सुरू केलेलं आंदोलन आपल्याला यापुढे पुढे हजारो वर्ष चालवायचं आहे त्यामुळे बहुजन समाज पार्टी म्हणते फुले के सम्मान फुले आपका मिशन अधुरा आज त्यांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांचं आंदोलन गतिमान करून त्यात सातत्य ठेवण्याचा ईस्टनला त्यांना आदरांजली देतो जय भीम जय भारत

जो ज्ञान द्न्यान दिले ज्ञानाचा वसा दिले त्या प्रत्येक महिलेला स्वातंत्र्याचा वसा दिले त्या महात्मा फुलेंच्या मृतीत कोटी कोटी प्रणाम